वडेचे आमदार लक्ष्मण पवार यांनी आगामी विधानसभा निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन बैठक घेतली यामध्ये आमदार लक्ष्मण पवार हे देखील उपस्थित होते यावेळी कार्यकर्त्यांनी तुम्ही विधानसभा निवडणुकीतून माघार घेऊ नये अशी भावना व्यक्त केली यावेळी आमदार लक्ष्मण पवार काय म्हणाले पाहूया सर्वजण आपल्या भावना विकास आलेल्या आपले आले आलेल्या एकतर आपल्याला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की, की, सांग की हा जो काही निर्णय मी घेतलेला आहे तो काही अचानकच घेतलेला निर्णय नाही तो म्हणजे कालांतराने किंवा बऱ्याच महिन्यापासून ज्या काही घडामोडी घडत आलेल्या आहेत आणि त्या गोष्टीच्या माध्यमातून आपण शेवटी हा निर्णय याला आपल्याला भाग पडलं खर तर एक गोष्ट मी सुद्धा मान्य करतो की हा जो निर्णय हा तुम्हाला सगळ्यांना विचारून आणि तुमच्या साक्षी नाही घ्यायला पाहिजे होता पण एक मनात शंका होती की तुमच्या भावनेचा त्यावेळेस जर विचार केला असता तर कदाचित मला हा निर्णय घ्यायला जमलत असत पण आपण जरी बऱ्याच जणांनी इथं बोलताना सांगितलं की तुम्ही नुसतं फॉर्म भराय किंवा तुम्ही नाही फिरलं तरी चालत एक लक्षात घ्या की ज्या आपण निवडणुकीला सामोरे जातो तुम्ही निवडून येतात किंवा पराभव होतो पण निवडून तुम्हाला पाच वर्ष काम करावंच लागतं पण जर पराभव वेळ झाला तरी घरी बसून जमत नाही तुम्हाला विरोधी पक्षाची भूमिका ठामपणे मांडावी लागते तिथं तुम्हाला तालुक्यातील मतदारसंघातील जे काही अडचणी आहेत जे काही समस्या आहेत कारण एक विरोधी पक्षा म्हणून तुम्हाला आवाज उठवतो खर तर निवडणूक लढवली की ह्या दोन जबाबदार आपल्याला आपण बघतो की आपल्या मतदारसंघातील समस्या फार भयानक होत्या अजून पण काही अडचणी आहेत अजून खूप अडचणी आहेत माझं म्हणणं आहे की बाबा तर आपला एक गौरवी मतदारसंघ असा मतदारसंघ आहे जिथे की भविष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी व्हायला इथं भाव आहे गोदावरी नदी आहे इकडे सिंधना नदी आहे आपल्याकडे सदन शेतकरी आहे फक्त त्या सदन शेतकऱ्याला चांगला रस्ता लाईट आणि पाणी लागत असतात आपण जेवढं आपल्या या सत्तेच्या माध्यमातून जे काही चांगले करता करताना ते आपण केलेले आहेत पण प्रश्न एकच असतो की माणसाला एखादं काम करत असताना त्याला ती उमेद पाहिजे असती त्याला ते पाडळ पाहिजे असते आपण बघतो की दोन अडीच वर्षापासून जसं महायुत महायुतीचं सरकार आलं महाविकास आघाडीचं सरकार आपण सुद्धा आम्ही पक्षाला वारंवार विनंती करत होतो की बीड जिल्ह्याकडे आपण लक्ष द्या बीड जिल्ह्यातील जे काही विरोधी पक्ष म्हणजे भाजपचा राहिला होता त्या सर्व नेत्यांना तुम्ही विचार की आपल्याला जिल्ह्यासाठी काय करणं गरजेचं आहे त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा आम्ही एक वर्षापासून सांगत होतो की तुम्हाला या जिल्ह्याकडे लक्ष द्यावंच लागेल दे। जर तुम्ही इलेक्शनच्या आधी जर येतात परत आम्हाला जबाबदारी देतात तर आम्हाला जनतेला जनतेच्या विरोधात अडीच वर्ष किंवा चार वर्षाचे जे प्रश्न आहेत ते अचानक आम्हाला उत्तर नाही का पण आपण बघतो की मागच्या महिन्या दोन महिन्याआधी आपली जी संजय न्यायालया योजनेची समिती होती ती बरखास्त करून राष्ट्रवादीची समिती समितीच नेमण्यात आली दोनशे अठ्याऐंशी आमदार ह्या महाराष्ट्रात आहेत एकमेव मी असा सत्ता पक्षातील आमदार असेल की ज्याच्या सगळ्या समित्या बरखास्त करून तिथं आपले जे विरोधक आहेत त्यांच्या समित्या तिथं स्थापन करण्यात आल्या मी जे काही विकासात्मक कामासाठी निधी मागितला होता किंवा जो निधी मंजूर झालेला होता तिथं माझं नाव करून आपल्या विरोधकांचं नाव टाकण्यात आले किंवा त्यांच्या पाठपुराम हा निधी होते आता प्रश्न असाच आहे की मी सत्तेत आहे मी एक सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे मी ज्या गोष्टी आपल्या विकासासाठी आपल्या मतदारसंघाच्या भविष्यासाठी मागत आहे तिथे जर त्याला जर का बदल दिले जात असेल माझ्या संबंधी बरखाव झाल्या होत असतील किंवा आपण जे विकासात्मक काम करत आहोत तेच विकासात्मक काम आपण न करता आपल्या विरोधकांच्या नावाखाली जर मंजूर होत असतील तर साहजिक आहे मला सुद्धा असं वाटलं किंवा आपल्याला आपण आता या पदावर राहण्यासाठी योग्य नाहीये कारण की दोन वर्षापासून मी फक्त एक चांगला भीडिओ त्यामधून सगळ्यांना पत्र दिलेले आहेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील ग्रामविकास मंत्री असतील पालकमंत्री असतील आपल्या भिडिया पंचायत समितीमध्ये काय समजावत वेगळं सांगायची गरज नाही आपल्याकडे जर तहसीलदार माझ्याकडे खूप काही फोन देतात ते आम्हाला तुमच्या गेवायचं तहसीलदार म्हणून घ्यायचे मी त्यांनी लिखा प्रश्न विचारतो तुम्ही फक्त मला शास्त्र देत आहे की तुम्ही तहसीलदार म्हणून आल्यानंतर ते वाहून जे काही नंगाना चालू आहे तो बंद करून तुम्ही शिस्तीने वाहून वाटतात तसं म्हणलं कि ते तहसीलदार आमच्याकडे येत नाही मी एखाद्या कामात तक्रार करतोय की हे काम व्यवस्थित होत नाही अगुतेदार छात्र काम करतोय आपण एखादं पत्र केलं म्हणतोय किंवा या कामाची चौकशी लावण्यात येईल तर लगेच तर पुतदार जातो पालकमंत्र्याकडे आणि ते जर पालकमंत्र्यासोबत सेटिंग झाली की लगेच त्याचं काम म्हणजे एकदम प्रांज आणि आमदार तक्रारी काय अर्ज अर्थच नाही मी म्हणलं चांगला क्लिअर घ्याय जो की ह्या म्हणजे जर नेत्याची हायझाटी करणार नाही जनतेची कामं करेल किंवा जनतेच्या अडचणी कमी करेल असे पोलीस इन्स्पेक्टर आम्हाला पाहिजे काही लोकांनी मला परत केली किंवा हे चांगले अधिकारी तुम्ही यांची छानिसा करा आणि जर तुम्हाला पटलं तर मग यांचे तुम्ही शिफारस करावा आणि असे काही पोलीस इन्स्पेक्टर चांगले होते ज्यांना या वाळूच्या धंद्यामध्ये काही रस् नव्हता अशा लोकांची आम्ही शिफारस केली गृहमंत्र्यांकडे तर त्यात ज्या लोकांना वाळूचे धंदे जाहीर होते ज्या जी काही वाळूंचे व्यवसाय करण्याची टोळी त्यांनी जे पोलीस आणला पालकमंत्र्याकडे गेले आणि त्याची नेमणूक वेगळ्या दौऱ्यामध्ये जाईल चांगल्या कामाला जर का विरोध होत असेल आणि पालकमंत्री जे सगळ्या भ्रष्ट लोकांना जर का पाठीशी घडत असतील तर शेवटी उत्तर तर मला ना आपल्या मतदारसंघातील आपल्या जनतेला आपल्या सर्वसामान्य माणसाला मला उत्तर द्यायची किंवा हे का नाही बंद होऊ शकलं किंवा हे का नाही सुरळीत होऊ शकणार त्यामुळे कुठेतरी सहा महिने असतील किंवा वर्षभरापासून या सगळ्या घटना घडत आहेत आणि माझं तरी एक तत्व आहे की जर आपण लोकप्रतिनिधी जर का आपण राहत असतो तर आपल्याला जनतेला काहीतरी सर्व सांगून जमत नाही आपल्याला त्यांना ते काम करून दाखवाव तरी थोडं आमच्या जरा आदेश असेल मला बरेच दिवस सक्रिय राहता आलं नाही किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मला जास्ती फिरणं जमत नव्हतं आणि त्याच परत जे काही काम करायचं काय होता त्यामध्ये पालकमंत्र्यांनी जी गेम चालू केली होती त्याच्यामुळे मला कुठेतरी असं वाटले एक तर आपण जी खुर्ची आणून ठेवत आहोत त्यापेक्षा आपण या खुर्चीवर न बसलेलं माझ्या मनात पडत होतो ते योग्य वाटत होत म्हणून मी हा निर्णय त्यावेळेस घेतला होता